हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मी शीतल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर ना आज म्हटलं की मोठा व्हिडिओ टाकावं. त्याचं कारण काय आहे की मी पार्लरची चेअर घेतलेली आहे. तर ते घेतलेले आहे मी ॲक्च्युली डिसेंबरमध्ये, पण इतक्या दिवस काय त्याचा मुहूर्तच नव्हता, म्हणजेच की मी त्याची पूजा वगैरे काहीच केली नाही. की म्हटलं करायचं करायचं तर थोडा पैशाचा इशू होता म्हणून मग थोडंसं थांबवलेले. नंतर मग आता म्हटलं की स्वामिनीमुळं मला तर काही जॉब करता येत नाही, तर मग चला म्हटलं घरगुती काहीतरी करूयात. तर मग माझं झालेलं आहे, दहा वर्ष झालं मला एक्सपिरियन्स आहे जॉबचा, पार्लरचा, आणि मी त्याचा कोर्स पण केलेला आहे. तर म्हटलं की घरात बसून काय करायचं, तर म्हटलं की चला आता चालू करूयात आपल्या करिअरला, छोटं छोटं का होईना. तर मग ह्या चेअरची मी अक्षय तृतीयेला पूजा केली मस्त अशी, आणि पाच बायकांना बोलून हळदी कुंकू वगैरे लावून पूजा वगैरे, नारळ वगैरे मी फोडले. म्हटलं की आता थोडंफार सामान राहिलेलं आहे आणि ते सामान वगैरे सगळं आणायचं आहे. आणि म्हटलं की थोडंसं बोर्ड वगैरे लावावं रोडला आणि आपलं घरात बसून काहीतरी करावं काम म्हणून चालू केलेलं आहे. कारण घरात मला कामाची सवय आहे. घरी म्हणजे असं घरात बसून राहिलं ना की असं वाटतं काहीतरी म्हणजे विसरल्यासारखं, काम नाही, आळस जास्त भरतो. मग म्हणून म्हटलं की काहीतरी आपलं चालू असावं घरात काहीतरी काम वगैरे, म्हणून पार्लरचं मी स्टार्ट केलेलं आहे. आणि मला खरंच खूप आवड आहे त्याच्यात, की मला वाटतं की मी इन फ्युचर तेच काहीतरी करावं असं माझं खूप स्वप्न आहे आणि ते मी स्टार्ट करते आहे. आणि चला म्हटलं बघूया, तर महाराजांच्या आशीर्वादाने सगळं जे काय होईल ते महाराजांच्या आशीर्वादानेच होईल. आणि मला आणि माझ्या कष्टावर पण मला खूप विश्वास आहे की मी चांगलं करायचा प्रयत्न करेन आणि मी करणारच चांगलं हे मला माहीत आहे. तर चला मी तुम्हाला पुढे दाखविण्यास व्हिडिओ कंटिन्यू करा. इथे ना स्वामिनी झोपेतून उठलेली आहे आणि तिला सरप्राईज भेटलंच की गौरी आली होती. आणि मग गौरी आल्यानंतर स्वामिनीला खूप आनंद होतो आणि ती हसत हसतच उठली तिला बघता क्षणी. आणि नंतर स्वामिनी तिच्या संग खेळत होते आणि माझ्या गौरीचं चाललेलं की तिच्यासोबत खेळायचं आहे, म्हणजे तिला उचलायचं आहे, ते उचलायचा प्रयत्न करते. ती गाणे वगैरे लावून मस्त असं डान्स करते आणि स्वामिनीला घ्यायचा प्रयत्न करते, कारण तिला अजून स्वामिनी म्हणजे येत नाही घेता तिला व्यवस्थित. आणि मग स्वामिनीला भूक लई लागलेली, तर मग लंचचा काय टाईम झाला नव्हता, मग ती तेवढ्यात उठलेली, तर तिला म्हटलं ॲपल खाऊ घाला. तर ॲपल मी धुवून वगैरे त्याला छान अशी त्याच्यावरची साल वगैरे काढून घेतली आणि खिसून तिला स्वामिनीला भरवत होते.
तर ना माझ्या सासूबाईंनी ना तुराची तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि लाल डाळ असं सगळं धुवून आणि तांदूळ वगैरे सगळं धुवून उन्हात वाळत टाकलेले तिच्यासाठी, स्वामिनीसाठी खायला बनवलेले माझ्या सासूबाई. तर त्याच्यात ओवा, बडीशोप असं सगळं टाकून छान असं त्या डाळीला वगैरे तांदळाला मस्त असं लाल होईपर्यंत भाजून घेतल्या आणि त्याला नंतर मिक्सरमधून ग्राइंड करून घेतले. छान असं रव्यासारखं केले त्याला आणि स्वामिनीला छान ते बनवले. दरवेळेसच माझ्या सासू तिकडे गेले ना असं काहीतरी माझ्या स्वामिनीला खायला बनवतातच बनवतातच. तर ते तिला मी आज लंचसाठी बनवणार होते. तर आज मी वेगळ्या पद्धतीने बनवणार होते. त्याच्यात जिरे आणि थोडंसं लसूण हे टाकून छान असं मी तिला बनवलं ते. आणि ते बघायलाच तुम्ही त्याचं ते म्हणजे असं वाटल्यानंतर त्याचा कलर वगैरे खूप छान आलेला आहे. आणि आज मी स्वामिनीला वेगळं काहीतरी खाऊ घालते आणि ते तिला आवडते. नेहमी मी फक्त मीठ टाकत असते आणि ते म्हणजे शिजवत असते तसं. तर ह्या वेळेस तिला मी जिरं वगैरे टाकून, लसूण टाकून, तूप टाकून वेगळं काहीतरी देते. तर ती तिला मी नंतर ते केल्यानंतर तिला छान असं भरवले. तर तुम्हाला मी सांगितलंच की आधी मी पार्लरची चेअर वगैरे आणली आणि अक्षय तृतीयेला त्याचं पूजा वगैरे केली मी. तर ही चेअर मी ॲक्च्युली डिसेंबरमध्ये आणलेली होती आणि महाराजांचं म्हणजे मी सोलापूरची आहे ना, तर माझं मा माझं माहेर सोलापूरचं आहे. तर मग सोलापूरवरून माझ्या वहिनी आहेत ना, त्या त्यांचा पण पार्लरचाच बिझनेस आहे. तर त्या म्हटल्या की आमच्या सरांकडून तुम्ही घ्या हे पार्लर चेअर वगैरे. तर त्यांच्या थ्रू मला चेअर वगैरे भेटलेली आहे आणि म्हणजे त्यांनी कमीमध्ये बसवली. तर ह्या चेअरला मला सगळं थोडंसं फेशियल किट वगैरे सगळं मिळून मला टोटली दहा हजाराला ही चेअर बसलेली आहे आणि त्यांच्या ओळखीने. तर मग चेअर वगैरे घेतली मी आणि तिथे माझ्या आजीला खूप दिवस झालं, म्हणजे वर्ष दोन वर्ष झालं माझ्या आजीला मी भेटलेच नव्हते. तर माझ्या आईची आई आहे ती आणि तिनेच मला लहाना लहान म्हणजे लहानपणापासून तिने आणि मामाने सांभाळायला आहे मला. आणि मग तिथेच मी माझ्या आजीला वगैरे आजारी पडलेली आता सध्याला माझी आजी आणि तिला पॅरालिसिस अटॅक वगैरे आलेला. तर त्याच्यामुळं तिला काय मी म्हणजे स्वप ती जेव्हा आजारी होती तेव्हा स्वामिनी पोटात होते, मला प्रवास करणं येणं होत नव्हतं, तेवढं शक्य नव्हतं. तर मग स्वामिनी थोडीशी सहा महिन्याची झाल्यानंतर मी जाऊन आले, माझ्या आजीला पण भेटणं झालं आणि चेअरही आणली मी. चेअर आणल्यानंतर म माझ्या आजीला पण छान वाटलं की मी पार्लर वगैरे टाकते घरात. तर माझ्या आजीला पण खूप आनंद झाला ते ऐकून. आणि नंतर म्हटलं की तर आजीला पण भेटल्यावर मला पण खूप आनंद झाला. आणि मग नंतर म्हणजे सोलापूरपासून अक्कलकोट जवळच आहे, तर मग महाराजांचं आम्ही सगळेजण दर्शन वगैरे केलो आणि मग घरी निघालो. आणि म्हणजे महाराजांचं दर्शन वगैरे केलं. चेअर वगैरे मी ऑन the म्हणजे अक्कलकोटवरूनच डायरेक्ट घरी येणार होते. तर महाराजांचं पण म्हटलं की स्टार्ट करायच्या आधी महाराजांचं दर्शन घ्यावं. ॲक्च्युली मी डिसेंबरच्या एक तारखेला चालू करणार होते, पण त्यावेळेस काही जमलं नाही. पण आता खूप मी असं म्हणजे मला काम वगैरे होतच नाही आणि घरात बसून पण मला उगं विचार वगैरे येतात. तर म्हटलं आणि काम करत असलेल्या माणसाला घरात बसून राहिलं ना तर बिलकुल करमत नाही, की असं वाटतं काहीतरी करत राहावं घरात घरात असून. तर म्हणून मी असं ठरवलेलं आहे की घरात बसून उगं टाईम वाया घालण्यापेक्षा आपलं पार्लरचं काहीतरी करावं, कारण त्याच्यात इंटरेस्ट मला आहे आणि माझं स्वप्न पण आहे की मला त्याच्यात खूप पुढं जायचं आहे आणि मी नक्कीच माझं स्वप्न पूर्ण करणार आहे. भले मला पार्लरला एक कस्टमर येऊ, दोन कस्टमर येऊ, मला त्याच्यातच आनंद आहे. कारण माझं ते स्वप्न आहे की मला करायचं होतं म्हणून. माझ्या गावी पण मी करायचे, म्हणजे मी माझ्या गावी होम सर्व्हिस करायचे जास्त करून. घरी पण तिकडे मी बोर्ड लावलेला, पण घरी कोणी येत नव्हतं. मी होम सर्व्हिस जास्त करायचे आणि मस्त त्याच्यात पण मी पैसे कमवले आणि म्हणजे आवड निर्माण झाली आणि मला ते त्याच्यातच करिअर करायचं. आवडचं काही मला म्हणजे ते खूपच आवड आहे, इंटरेस्ट आहे करायचं म्हणून. आणि म्हणजे मला असं त्याच्यात नवीन नवीन क्रिएटिव्हिटी शिकायला पण खूप आवडतात आणि मी नक्कीच त्याच्यात यश मिळवणार आहे. आणि फक्त महाराजांचा आशीर्वाद, कृपा मला असावं, मी नक्की त्याच्यात कष्ट करणार आणि प्रगती मिळवणार, एवढा मला स्वतःवर विश्वास आहे आणि माझ्या कामावर पण विश्वास आणि माझ्या महाराजांवर पण मला विश्वास आहे. आणि नक्कच नक्कीच माझं स्वप्न पूर्ण होईल आणि होणारच. तर म्हटलं की चला मी तुमच्याशी थोडीशी जे काय म्हणजे मी चेअर वगैरे आणलेले ते शेअर केली, पण मला थोडंसं सामान आणायचं राहिलेलं आहे. मी थोडं सामान घेणार आहे, मी जास्त काही घेणार नाही, कारण कस्टमर कसे येतील तसं जास्त पैसे खर्च करणार नाही, थोडं थोडंच घेणार आहे. जर वाढले सपोज कस्टमर यायला लागले तर मग हळूहळू सगळं सामान वगैरे घेईन. तर मी ह्यांना विचारले कुठं स्वस्त भेटेल, तर हे म्हटले पिंपरीला जाऊ. तर मग आज काही झालं झालं नाही. नक्कीच मी तिकडे सामान वगैरे जे काही घेईन ना तर मी तुम्हाला नक्की शेअर करेन ते. तर इथे मी म्हणते म्हणजे जसं तर किती दिवस चेअर अशी ठेवणार म्हणून मग अक्षय तृतीयेला मी पूजाच केली आणि नंतर पूजा केल्यानंतर पाच बायकांना हळदी कुंकांना बोलवले. चेअरची पण पूजा, हळदी कुंकू वगैरे लावून नारळ फोडून पूजा केल्यानंतर खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. आणि नंतर बायकांना पण खूप आवडलं की मी असं काहीतरी करते आणि त्यांना पण आनंद झाला.
आणि त्या म्हटल्या छान करते आता तुला बाळामुळं, ते सगळेजण म्हणजे मला म्हणत होते की बाळामुळं तुला होत नाही आता बाहेर जाणं, जॉब करणंही होत नाही. आणि खरंच मला स्वामिनीमुळं मी आधी जॉबच करायचे, पण आता शक्यच नाही मला बाहेर जाऊ. आणि घे म्हणते मला सारखं, आणि त्याच्यामुळं ती कोणाकडं पण जात नाही की चला बाबा मी कोणाकडे तरी ठेवून जाईन आणि स्वामिनीला कोणतरी सांभाळायला, असं ती राहत पण नाही कोणाकडे. आणि तिला जास्त माझी सवय आहे. आणि कसं माझ्या सासूबाई लांब आहेत ना त्याच्यामुळं, आणि माझ्या सासऱ्यांनाचं पण माझ्या सासूबाईला करायला लागतं. तर व्हिडिओ आवडला असेल ना तुम्हाला तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.